सामान्य पावती बुक वाउचर, खर्चाचे वाउचर, हा वाउचर बनवून घ्यायचा आधी. जसं आपण एखाद्याला मजुरी देतो तर वाउचर बनवून घ्यायचा आणि त्याचं कशासाठी दिले आपण, जसं किरकोळ खर्च केलेला आहे एखाद्याच्या हॉटेलमध्ये आपण आणलेला आहे बिल, तिथे लिहून घ्यायचं. आणि जर त्याचं अधिकृत बिल असेल तर ठीकच आहे, नाहीतर मग आपण जर का प्रत्येकाकडे बिल नसते ना, मग अशा वेळी खर्चाचं वाउचर बनवून घ्यायचं. ठीक आहे. आणि हा असं कॅशबुक बनवून घ्यायचा, कॅशबुक असं लिहून घ्यायचं पूर्ण, समजत आहे ना? पूर्ण सुरुवातीची शिल्लक किती आहे आणि हे किती आहे आणि इकडे क- कसं या तारखेला आपण किती खर्च केले, बिल लिहायचं, कशासाठी खर्च केले ते लिहायचं पूर्ण. आणि आपण बँके हा वा कॅशबुक लिहितो म्हणजे आपल्याकडे स्वतःकडे असलेल्या रकमेचा हा कॅशबुक आपण लिहितो. आता मलाही काही काही पहिले नव्हते सम नव्हता समजत, पठाण साहेब आले त्या दिवशी आमच्याकडे. आपण जेव्हा बँकेत टाकून टाकतो ते सुद्धा एंट्री इथं येते आणि बँकेत टाकल्यानंतर ते आपल्या हातून पैसे जातात ना, म्हणून ते सुद्धा कॅशबुकमध्ये ते लिहावं लागते.
खर्चात येते, खर्चात येते,
खर्चात येते, खर्चात येते, पण परत ते त्याच तारखेमध्ये पुन्हा जमामध्ये येतात.
तेच म्हणजे सगळेजण कॅशबुकच म्हणते, पण कॅशबुकचा जो अर्थ काय आहे ते समजत नाही.
तर ते खर्चात जातात.
आपल्याकडे जमा किती आहेत बा अध्यक्ष सचिव?
थोडा कन्फ्युज कन्फ्युज होते माणूस.
महत्वाचं आहे.
तर आपण तिथं मग खर्चामध्ये जातात ते बँके आपण जेव्हा टाकतो तेव्हा
ओपनिंग बॅलन्स मध्ये तुम्ही दाखवाल ना, तिथं ओपनिंग बॅलन्स म्हणजे
हो, ओपनिंग बॅलन्स दाखवतो ना. आणि त्याच्यानंतर मग आपण काय म्हणतो, पण ते लगेच त्याच तारखेमध्ये इकडे जमामध्ये येऊन जातात, आपल्या हातून गेल्यानंतर आपल्या हातून गेले ना मग ते अकाउंटला जमा झाले.
महिना अखेर मध्ये येतात.
हो, अशा पद्धतीने. आणि नंतर मग शेवटी एक गोषवारा काढून टाकायचा का बँकेत किती आणि सचिवाकडे किती आणि अंतिम शिल्लक किती.
सचिवाकडे नाही लिहायचं.
हो, सचिवाकडे नाही लिहिलं तरी चालतं.
अलमारीमध्ये दाखवायचं सरळ सरळ. तुमची असेल ना संस्थेची अलमारी, ही पद्धत आहे. सचिवाकडे नाही लिहायचं,
हो, तसं आहे दाखवता येतं.
चालू व्यवहार दाखवला जाते, चालू व्यवहार शिल्लक.
शिल्लक. सचिवाकडे नाही लिहायचं.
आता आपण सचिवाकडे का लिहिलो?
नाही.
आपण आता ते ग्रामपंचायत मध्ये वगैरे पाहिलं ना, मोखाड्याला
त्यांना तेवढं
तर तिथं सचिव असं लिहून होता, म्हणून आपण सचिव असं लिहू.
म्हणजे अथॉरिटी वाला आहे.
संस्थेच्या
नाही, ते ठीक आहे.
नाही,
नाही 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 नाही, साहेब, नाही नाही नाही, एक मिनिट, तुमचं बरोबर आहे. व्यवहार कोण करत आहे? बँकेत कोण टाकला?
सचिव
सचिव टाकला आहे.
आता समजा
नाही नाही नाही, थांबा. समोश्याचे पैसे कोण दिला? सचिव टाकला.
हो.
वीस शंभर रुपये शिल्लक होते सचिवाकडे खिशात, म्हणजे संस्थेचे ते वीस रुपये खर्च जर झाले तर सचिवाकडे बाकी ऐंशी राहिले.
हो. ते आता अध्यक्ष विचारले.
नाही तर तुम्ही नुसतं असंच टाकाल तर जबाबदार कोणाला?
नाही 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 नाही.
नाही नाही नाही, जबाबदार कोणाला पकडाल?
अलमारी अलमारी आहे.
आधी तसा नाही आहे. पैसा खर्च कोण करत आहे?
वैयक्तिक लिहिता नाही येत.
खर्च
वैयक्तिक लिहिता येत नाही.
संस्थेला कोणाकडे पैसे आहेत तसं टाकत.
पाल साहेब, मला सांग, मी काय म्हणत आहो, वैयक्तिक लिहिता येत नाही पालसाहेब, हे लक्षात घ्या.
खर्च कोण करत आहे? जबाबदार कोणाला धराल?
हो ना, तर खर्च त्याला अधिकार मी काय म्हणत आहे, खर्च
अलमारीमध्ये ठेवणारा कोण? अलमारीमध्ये ठेवणारा कोण?
अलमारी जबाबदार आहे.
अलमारी जबाबदार आहे का? नाही नाही नाही, नाही, म्हणजे कोणाला तरी आज त्याला, नाही तर उद्या अध्यक्ष जबाबदार राहील ना.
ठीक आहे, अलमारी पकडा का?
अध्यक्ष खर्च कोण करत आहे सचिवारी आहे.
आता समजा दहा हजार रुपये तुमच्याकडे आले आणि सात
तुमची पद्धत वेगळी आहे,
हे बरोबर आहे.
हजार रुपये सात हजार रुपये पण तीन हजार का झाले?
नाही नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
अध्यक्ष साहेब विचारतील ना, तीन तीन हजार रुपये का झाले बा, का झाले?
तुमचं म्हणणं बरोबर आहे.
बरं, ते पैसे हरवले तर तुम्ही भरून देणार आहे.
हो ना,
आजी भरून कोण देणार आहे?
अलमारीत आहे.
कोणा पडले भरून देणे जबाबदारी तुमचीच आहे.
आपल्याला भरून द्यावं लागेल ना. मग अध्यक्ष साहेब का म्हणतील, तुम्ही अं, तुम्ही एक अलमारी
परंतु ते आपल्या खिशात असल्यासारखे होत आहे, हे एक लक्षात घ्या.
व्यवहार कोण करत आहे?
नाही नाही नाही
ठेवा आणि तुमच्या खिशात ठेवा, पण मला पैसे द्या लागेल.
नाही, खिशात नाही आहे, पैसे खिशात नाही आहे, ती अलमारीत आहे.
आजी ऑडिटला महत्व आहे.
व्यवहारात संस्थेच्या.
आजी ऑडिट करून देणे हा वेगळा विषय आहे.
नाही, ऑडिट करणं वेगळा, कॅशबुक वेगळा करणं जे आहे. जर समजा त्याच्या नावानं लिहिले नाही, खर्च कोण केला आणि कोणाकडे शिल्लक राहिले.
नाही नाही नाही, सरळ सरळ अलमारी समजले का जी? अलमारीमध्ये दाखवा.
आता बाकी तर सर्वाकडे आहेच रेकॉर्ड. मासिक सभा वगैरे दिले, मासिक सभा वगैरे पूर्ण आमच्या आजपर्यंत पूर्ण अद्ययावत आहेत.
नाही नाही नाही, अलमारीमध्ये दाखवा, अलमारीमध्ये दाखवा.
मासिक सभा वगैरे बरोबर आहेत आणि आवक जावक हे प्रत्येकाकडे असेलच, आलेला पत्र आपण लिहितो, आवक याचं सामान्य गोष्टी झाल्या.
बॅलन्स
अलमारी तुमच्या
तो व्यवहार त्या अजी हे हे पहा, हे ऑफिस, हे त्या कार्यालयाचे ऑफिसर आहे.
तुमच्या ऑफिस तरी आहे जे अलमारीत ठेवलेलं आहे. आधी तो तो झंझट चालू आहे, ऑफिस ऑफिस नाही म्हणून.
हे त्या कार्यालयाचे कोण आहेत?
आधी हो, आधी ऐका, आपल्याजवळ आज ऑफिसच नाही आहे, कुठून ऑफिसमध्ये पैसे ठेवा.
ऑफिसर आहेत, म्हणजे कार्यवाहक आहे. व्यवहार करण्याचा अधिकार पूर्ण त्यांना आहे. अलमारी सुद्धा त्यांना
आणि मेन म्हणजे आपण काम करत असताना कसा आणि आपण काम करत करत असताना अध्यक्ष साहेबांना सुद्धा एक विश्वास दाखवणे आवश्यक आहे.
बरं बरं, जाऊ द्या, ते ते डिस्कस करत बसाल, त्यांना सांगू द्या पहिल्यांदा.
एक विश्वासात घेऊन आपण अध्यक्ष आणि सचिव एक विश्वास दाखवून आपल्याला काम करणे आवश्यक आहे. आज आम आमच्याकडे अध्यक्ष असतात जरी पावती जरी फाडतील ते माझ्या मागे, तरी दोनशे रुपयाची पावती फाडतील तरी ते माझ्याकडे पैसे देऊन देतात. हा एक व्यवहार झाला. एक चांगल्या प्रकारे एक व्यवहार संस्था चालली पाहिजे, हा त्यांचा एक दृष्टिकोन असतो. तर अशा प्रकारे संस्था चा चालली पाहिजे. नाहीतर मग काय, कोणी कोणी म्हणतात नाही पावती किती पावती फाडला बाबा, का केलास, पैसे किती आणलास, म्हणून हिशोब घ्या. मासिक मासिक मिटिंगमध्ये घेणेच नाही त्यांना हिशोब, परंतु एक चांगल्या प्रकारे ते सचिव म्हणजे आपल्याला एक महत्त्व देतात ते, तर त्या प्रकारे आपण केलं पाहिजे.
काही काही अध्यक्ष सचिवालय विश्वासातच नाही घेत आहे.
विश्वासात नाही घेत. हा, तर तसं नाही झाला पाहिजे. आपण दोघांना मिळून चालवणे आहे, दोघांनाच नव्हे तर पूर्ण संचालक मंडळाला मिळून आपण चालवणे आहे.
आज एक दोन संस्थेतले सचिव नाही आले कारण काम करत असताना विश्वास करून राहिले.
कारण आपण मीटिंगमध्ये ठराव घेताना आपण पूर्ण वाचून दाखवला पाहिजे, आपण का लिहिलो का नाही ते पूर्ण नव्वद संचालक मंडळाला समजला पाहिजे. कोणाच्या समस्या असतील, अर्ज असतील तरी तो पूर्ण आपल्या सभेमध्ये आला पाहिजे. आणि ते कार्यवाही अहवाल लिहून फक्त आपल्याकडे ठेवून काय काम नाही, तो विभागाकडे सुद्धा पाठवावा लागते. मी बिसार साहेबांना म्हणलो का आम्ही ठराव घेतो जी सभासद, पण आमचा फायदा काय, तुमच्याकडे पर्यंत काय समस्या पोहोचत नाही. नाही साहेब, बिसार साहेब नाही, तुमच्याकडे ठेवा, तुमच्या आमच्याकडे ठेवून फायदा काय, तर ते इकडे आला पाहिजे
हो, आला पाहिजे.
आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
परंतु आजपर्यंत जे आम्हाला जे प्रशिक्षित लोक जे आले मार्गदर्शनासाठी, ते कधी कधी सांगितले का ना तुमचा प्रस्ताव शासनाकडे पाठवा.
हा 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 प्रस्ताव शासनाकडे गेलाच पाहिजे. तो प्रत्येक महिन्याचा प्रस्ताव हे मग एन डी फाईलला गेला पाहिजे इकडे, आणि त्याच्यावर कारवाई, तेव्हाच ते कारवाई होईल ना.
त्यांचा तसा म्हणणं नाही बालूजी, जसे मुंबई विद्यापीठ होती त्यांच्या जे ऑफिसर आपल्याकडे आले ते असे कधी आपल्याला सांगितले का?
सांगितलेच नाही.
तू आता त्यांनी ट्रेनिंगला गेले तेव्हा ते तिकडे असे सांगितले का असं त्यांना?
तेव्हा मी सांगत आहे, ठरावाचा प्रस्ताव त्यांच्याकडे आम्ही असं ठरावाचा
पाणी
हो
प्रस्ताव पाठवतो, आम्हाला कामाची अडचण आहे.
त्यांना देणे.
तोच प्रस्ताव ठरावामध्ये घेऊन आम्ही त्यांच्याकडे कामाचा फक्त कामाचा बाकी आपल्या संस्थेचा कोणता ठराव असेल तर शासनाकडे पाठवण्याची गरज नाही.
बाकी काहीच नाही. हे सोडून द्या तिकडं. आम्ही लीडर आहोत, आम्ही हे करू, ते करू, काही अर्थ नाही.